नमस्कार, Lokrajya Academy तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो, शिपाई या पदासाठी दहावी पासवर जागा आलेल्या आहेत आणि डिपार्टमेंट आहे बघा, या डिपार्टमेंटमध्ये जागा आलेल्या आहेत. नोंदणी मुद्रांक विभागामध्ये जागा आलेल्या आहेत. तुम्हाला या भरतीबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दहावी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी कशी उपलब्ध आहे, वयोमर्यादा काय लागते, जागा किती आहेत, अर्ज कधीपासून करायचे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम आपण अर्ज कधीपासून करायचे याबद्दल चर्चा करू. ही परीक्षा कोण घेणार, तर ही परीक्षा I B P S pattern नुसार I B P S घेणार आहे. मित्रांनो, इथे पाहू शकता I B P S ही परीक्षा घेणार आहे. मुद्रांक शुल्कमध्ये तुम्हाला या परीक्षेसाठी कधीपासून अर्ज करायचा आहे, तर त्यासाठी अर्ज करायचा आहे मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याची डेट आहे बावीस चार ते बघा दहा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत, बावीस पासून दहा तारखेपर्यंत अर्ज करायचा आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची दिनांक परीक्षेच्या आधी सात दिवस अगोदर तुम्हाला ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, ही परीक्षा ही तुम्हाला कोणत्या प्रकारे कोणत्या वयोगटासाठी आहे याबद्दल पाहणार आहोत. परीक्षेचं स्वरूप हे कम्प्युटर बेस्ड टेस्ट, म्हणजे तुमचं ऑनलाईन परीक्षा होणार आहे. म्हणजे कम्प्युटरवर तुम्हाला सीबीटी सीबीटीच्या माध्यमातून तुमची एक्झाम होणार आहे. महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज म्हणजे हे निवडता येतं सेंट्रल पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई, कोकण विभागातील खालील नमूद केलेले शहर महत्वाचे आहेत. आता या विभागामध्ये तुम्हाला सेंटर निवडता येतं, तुमच्या जवळचं जे काय आहे ते सेंटर निवडू शकता. तर यासाठी फीस आकारणी आहे. खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये फीस आहे मित्रांनो, मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये फीस आहे. तसेच बघा, अनाथ उमेदवारासाठी नऊशे रुपये, दिव्यांग व माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहणार आहे. माजी सैनिक व दिव्यांग उमेदवारासाठी परीक्षा शुल्क आकारलं जाणार नाही. अर्ज भरावयाचे आवश्यक सूचना देण्यात आलेल्या आहेत. या अर्जाची प्रिंट तुम्हाला आपल्या Lokrajya Academy या युट्यूब म्हणजे Lokrajya Academy Pune या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा सगळ्या गोष्टी मिळून जाणार आहेत. तुम्हाला आता इथे वयोमर्यादा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वयोमर्यादा पलीकडे जाऊन परीक्षा शुल्क हे डेबिट कार्ड, वयोमर्यादा आणि अर्ज कसा करायचा, जागा किती आहेत याबद्दल चर्चा करणार आहोत आपण.
चला मित्रांनो, आपण जाऊ आपण वयोमर्यादा काय आहे या घटकासाठी. वयोमर्यादा अगोदर त्याच्या कागदपत्रे पाहू. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वघोषणापत्र, शैक्षणिक अर्हता पुरावा, वयाचा पुरावा, जन्म तारखेचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराला संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास पुरावा, पात्र माजी सैनिक असल्यास पुरावा, त्यानंतर खेळाडू असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणाचा पुरावा, महाराष्ट्र राज्याचा अधिवास म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र राज्याचं डोमेसाईल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तसेच महाराष्ट्र कर्नाटक सीमा असेल तर ती त्याचं सुद्धा नमुना असणं गरजेचं आहे. विवाहित स्त्रियांच्या नावात बदल असल्याचा पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आणि पदवीधर पदवी प्रमाणपत्र सुद्धा असणं गरजेचं आहे. तसेच बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे जागा किती आहेत ते पाहणार आहोत आपण. वयोमर्यादा आणि जागा आपल्याला आता महत्वाचे ठरतील पाहण्यासाठी. तर वयोमर्यादा काय असणार, शैक्षणिक अर्हता आणि वयोमर्यादा आपण दोन्ही गोष्टी पाहू. तर आवश्यक शैक्षणिक अर्हता तुम्ही पाहू शकता, सरळ सेवेने भरावयाची शिपाई पदाची शैक्षणिक अर्हता पुढील प्रमाणे आहे. उमेदवार हा किमान माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे एस एस सी दहावी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तो उमेदवार दहावी परीक्षा उत्तीर्ण असल्याचा पुरावा सुद्धा लागेल आणि डॉक्युमेंटेशन सुद्धा लागेल तुमच्याकडे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पगार सुद्धा इथे त्याने दिलेला आहे. तर पगार बघा इथे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या दरम्यान तुमचा पगार असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, शिपाई पदावर ऑनलाईन घेतली जाणार आहे परीक्षा. परीक्षेचा दर्जा हा दोन म्हणजे शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुण असणार आहेत, एकशे वीस मिनिट असणार आहेत. त्या शंभर प्रश्नामध्ये कोणत्या विषयाचे गुण असतील ते आपण पुढे पाहणारच आहोत. एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला हे शंभर प्रश्न क्रॅक करायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचे वेळापत्रक हे तुम्हाला वारंवार संकेतस्थळावर मिळून जाईल. उमेदवारांना समान गुण मिळाल्यास त्यातील वयानुसार त्याचा विचार केला जातो. तसेच बघा विद्यार्थी, निवड सूचीची काल कालमर्यादा सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर बघा इथे आरक्षणानुसार आणि विदाउट आरक्षणानुसार वयोमर्यादा. आता वयोमर्यादा जर विचारात घेतला, खुला प्रवर्ग अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुम्हाला ही परीक्षा देता येते. मागास वर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत ही परीक्षा देता येते. दिव्यांग उमेदवाराला अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत देता येते. प्रकल्पग्रस्तांना अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत देता येते. भूकंपग्रस्तांना अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत देता येते. अंशकालीनला अठरा ते पंचावन्न वर्षापर्यंत ही परीक्षा देता येते. माजी सैनिकाला अठरा वर्ष व सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस तीन वर्ष त्यांना तिथून पुढे मिळत असतं. माजी सैनिक दिव्यांग असेल तर अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत देता येते. खेळाडू उमेदवाराला अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत देता येते. अनाथांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत देता येते.
स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असेल तर अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत देता येते. अशा पद्धतीने तुम्हाला दहावी बेसवर अठरा ते अडतीस वयापर्यंत तुम्हाला ही परीक्षा देता येत असते. चला मित्रांनो, त्या पुढे बघू आपण त्या मुद्रांक विभागाच्या बाबतीत जर पुढे काय माहिती दिलेली आहे बघा. तर यामध्ये आता आपल्याला राहिलेले शेवटी म्हणजे जागा, की जागा किती आहेत हे पाहणं गरजेचं आहे. हे बाकी माहिती ज्या ज्या कास्टनुसार वगैरे वगैरे असते. जागा जर विचारात घेतल्या मित्रांनो, एकूण टोटल विचारात घेतल्या दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहे. किती? दोनशे चौऱ्याऐंशी. आता याच्यामध्ये तुम्हाला पाहता येईल की दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत, विविध कास्टनुसार व्यवस्थितरित्या चांगल्या जागा आहेत असा विचारात घ्यावा लागेल. की बघा, सर्वाधिक जागा जर बघितलं राखीवसाठी एक्क्याण्णव पदसंख्या आहे, म्हणजे ओपन साठी तुम्हाला इथे एक्क्याण्णव पदसंख्या आहे आणि बाकी सर्व टोटल म्हटलं तर दोनशे चौऱ्याऐंशी. तुमच्या कास्टला किती जागा आहेत मला कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. आणि एकूण टोटल दोनशे चौऱ्याऐंशी दहावी पास वर तुम्हाला ह्या भरतीला भरती देता येते, परीक्षा देता येत असते. आणि यासाठी लागणारे विषय कोणते कोणते असणं गरजेचं आहे बघा. कॉमन विषय आहेत, सर्व परीक्षेसाठी उपयुक्त असणारे आहेत. आता तुम्ही पाहू शकता. तर बघा, परीक्षेचं स्वरूप इंग्रजी पंचवीस गुण असणार आहेत, त्यासाठी कमाल मर्यादा कमाल गुण पन्नास असणार आहेत आणि मिनिटे सुद्धा त्यांनी इथे डिसाईड केलेलं आहे. तुम्हाला इंग्रजी हे तीस मिनिटांमध्येच काय केलं जाईल, तुम्हाला तीस मिनिटाचा वेळ दिला जाईल. तीस मिनिटांमध्ये तुम्हाला इंग्रजीचे किती पंचवीस प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. तसेच बघा, मराठी व्याकरणचे सुद्धा पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास गुण देण्यात आलेले आहेत. माध्यम मराठी आहे, तीस मिनिटाचा वेळ आहे. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास मिनिट दिलेत. मराठी व इंग्रजी तीस तीस मिनिटासाठी इथे आकारलं गेलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, बौद्धिक चाचणी व जे की बौद्धिक चाचणी व अंकगणित दोन्ही घटकासाठी पंचवीस मिनिट पन्नास गुण, मराठी व इंग्रजीमध्ये प्रश्नाचं माध्यम. आणि टोटल जर बघितलं वेळ आहे आपल्याला एकशे वीस मिनिटाचा. आणि इतर परीक्षेला जसा तुम्हाला शंभर प्रश्न असतात त्याला शंभर इंटू टू बरोबर दोनशे गुण देण्यात आलेले. पण याच्यामध्ये थोडंसं वेगळं आहे, याला पाच पर्याय देण्यात आलेले आहेत. बघा लक्षात घ्या, इथे किती पाच पर्याय, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध असतील. सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुण पद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम नाहीये. आणि ही दहावी बेसवर खूप मोठी संधी तुम्हाला इथे उपलब्ध झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना याचा अभ्यास करायचा ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून व इतर ज्या काही तुम्हाला ऑफलाईन मधून करायचं असेल तर मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधा. आपली अकॅडमी भोसरी पुणे या ठिकाणी आहे. तुम्ही भोसरी पुणेच्या या शाखेला सुद्धा भेट देऊन तुम्ही भोसरीमध्ये हा क्लास ऑफलाईन रित्या सुद्धा करू शकता.
जर तुम्ही पुणे भागामध्ये किंवा पुण्याच्या आजूबाजूला किंवा भोसरीमध्ये पीसीएमसी मध्ये राहत असाल तर नक्की तुम्ही अकॅडमीला व्हिजिट करा. अकॅडमीच्या माध्यमातून ऑफलाईन या सर्व विषयाचं योग्य मार्गदर्शन व पोस्ट मिळवून देण्याची हमी असणार आहे. तसेच बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आमचा नंबर सेव्ह करायचा आहे आणि काही माहिती आवश्यक असेल तर नक्कीच मला विचारायचं आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.